चालू आहे, आदिशक्तीची उपासना चालू आहे. थोड्याच दिवसात 3.5 मुहूर्तापैकी एक असलेला दसरा, विजयादशमी म्हणजेच दसरा हा येत आहे. यावर्षी हे उत्सव हा 11 दिवसाचा झालेला आहे, एक दिवस वाढलेला आहे. यामध्ये शासन निर्णयानुसार दिनांक 30 म्हणजे अष्टमीचा दिवस व नवमीचा दिवस म्हणजे 1 तारीख या दिवशी ध्वनिक्षेपकाला 12 वाजेपर्यंत सूट देण्यात आलेली आहे. परंतु दसऱ्या दिवशी या पारंपरिक मिरवणुका निघतात, तसेच ऐतिहासिक मराठ्यांची राजधानी असलेलं शहर आहे सातारा, या ठिकाणी भवानी तलवारीची मिरवणूक व पारंपरिक दसरा महोत्सव देखील उत्साहात साजरा केला जातो. याच अनुषंगाने आम्ही या शासन निर्णयात दुरुस्ती करून 2 तारखेला दसऱ्या दिवशी ध्वनिक्षेपकास व मिरवणुकीसाठी 12 वाजेपर्यंत सूट मिळावी अशी मागणी आत्ता केलेली आहे. माननीय कलेक्टर साहेब यांनी देखील त्याला आम्ही त्यांना या सगळ्या गोष्टी आत्ता सांगितलेल्या आहेत की कशा पद्धतीनं नजरचुकीनं या गोष्टी झालेल्या आहेत त्या दुरुस्त कराव्यात आणि तशी मागणी देखील आम्ही समितीच्या वतीनं केलेली आहे.
त्यांच्याच बोलला त्यांच्याशी
आम्ही त्यांना या सगळ्या गोष्टी सांगितल्या की 30 तारखेला अष्टमी आलेली आहे, 1 तारखेला हा खंडेनवमी आलेली आहे आणि 2 तारखेला दसरा आहे. शासन आदेशानुसार 30 तारीख व 1 तारीख या 2 दिवसासाठी ध्वनिक्षेपकाला सूट दिलेली आहे. परंतु आमची मागणी अशी आहे की 2 तारखेला नवरात्रोत्सव मंडळाच्या मिरवणुका तसेच सीमोल्लंघनाची मिरवणूक असते, यासाठी रात्री 12 वाजेपर्यंत ही सूट देण्यात यावी.